एका बॅचमध्ये माझे पाचशे साठ मुलं बसायचे एका हॉलमध्ये, एक बॅच.
म्हणजे पाचशे साठ विद्यार्थ्यांची एक बॅच.
असे काही बॅचेस होते. Del dot phi u bar is equal to del phi dot u bar plus phi del dot u bar. हे फॉर्म्युला पाठ करण्यासाठी असं ट्युनिंग लावतो, del dot phi u bar is equal to del phi असं ओढायचो, कारण त्याच्यामध्ये गॅपमध्ये काहीच नाही आहे. हे टीचरचे ट्रिक्स आहे की मुलांकडनं कसं करून घ्या. प्रत्येक माणसाचं शिकवलेलं, स्टुडंटचं शिकवलं जर चोवीस तासाच्या आत जर त्याने रिपीट केलं तर आपला मेंदू eighty two to eighty three percent लक्षात ठेवतो.
लक्षात ठेवतो.
घरामध्ये मंदिर असेल, लिहून तिथं जमा करा, तर त्याला एकवीस दिवस जर केलं तर त्याला ते सवय लागते की मला आज काय का, कारण मुलांना हेच कळत नाही की मी मॅथ्स काय अभ्यास करू. की जे JEE आणि नीट एवढं वर्षानुवर्ष त्या फील्डमध्ये काम करताय, आपण त्यांचा अनुभव, त्यांचं स्टडी मटेरियल, त्यांचे आयडिया जर आपल्या मुलांना दिले पुण्यात तर मुलांचा पण बेनिफिट होईल.
ओके.
भले भरपूर जण सांगतात की नुसतं लावून देतात, रिझल्ट भेटत नाही, एक दोन पर्सेंट पण मुलं सिलेक्ट होत नाही, पण असं नाही आहे, ते कसं करून घेतात हे पण महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसतं एम सी क्यू कन्सेप्ट सांगितलं आणि एम सी क्यू घ्या, कधीच कॉन्फिडन्स येणार नाही. हे काही लोकांना कळतच नाही. म्हणून माझ्याकडे जी मी रायटिंग प्रॅक्टिसची कन्सेप्ट डेव्हलप केलेली आहे कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी, जे मुलांची इच्छा गेलेली आहे अभ्यासाची, तर त्यांच्याकडे काही काउन्सिलर आहे, ते येऊन काउन्सिलिंग करणार, काउन्सिलिंग होते वेगळे.
ओके. ओके. विद्यार्थ्यांची काउन्सिलिंग करतात ते येऊन.
त्यांच्या टेस्टमध्ये रिझल्ट येत नसेल तर त्यांना कसं डिस्कस करावं हे त्यांचा टीमा ऑलरेडी आहे. मी त्यांना मुलांना सांगितलेलं आहे की याप्रमाणे त्यांचे तुम्हाला त्यांचा फायदा होणार आहे.